I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray.
And yes, finally आम्ही चाललो आहे वॉटर पार्कला. खूप दिवसानंतर वॉटर पार्कला जातो आहे. रियांशला तर आठवतही नाही, एवढा तो लहान होता जेव्हा आम्ही गेलेलो. आणि रात्रीच थोडीशी तयारी करून ठेवली, पण नंतर लक्षात आलं की men's and women's changing room वेगळं असणार, म्हणून दोन वेगवेगळ्या सेपरेट बॅग घ्याव्या लागतील. रियांश आणि अश्विनचे दोघांचे कपडे एकत्र ठेवले. त्यानंतर माझे कपडे आता वेगळे करते आहे आणि 1 ते 2 ड्रेस एक्स्ट्रा ठेवणार आहे, कारण 10 ते 6 वाजेपर्यंत वॉटर पार्कचा टाईम आहे. आम्ही जास्त वेळ थांबणार नाही, पण जेवल्यानंतरही जर परत इच्छा झाली तर होऊ शकतो, म्हणून एक आणखी ड्रेस एक्स्ट्रा ठेवावा लागला. जास्त फार असं सामान घेऊन जायचं नाही आहे, कारण लंच वगैरे तिकडेच करणार आहे. तर फायनली माझी बॅग रेडी आहे आणि नाश्ता करूनच आम्ही जाऊ, म्हणजे तिकडे फक्त लंचचं प्लॅनिंग असणार. आणि बघूया कसं आहे वॉटर पार्क. या वॉटर पार्कमध्ये फर्स्ट टाईमच जाणार आहे. तर वाकडवरून रावेतमध्ये हे वॉटर पार्क आहे सेंटोसा. तर हायवेलाच टच होतं आणि रिक्षाने आम्ही आलो. फक्त 10 ते 15 मिनटं लागलेत आणि असं वाटत होतं की कोणीच आहे की नाही आहे वॉटर पार्कमध्ये, पण चला आज जाऊन बघूया. हाय, हॅलो, नमस्कार. मी नीता आणि पुन्हा एकदा Happy Home with Neetaमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आम्ही आलो आहे सेंटोसा वॉटर पार्कमध्ये. 10 वाजता चालू होणार आहे, त्यामुळे गर्दी कमी आहे आणि तिकीट काउंटरही चालू झालेलं नाही आहे. तर तिकीट काउंटर चालू झाल्यानंतर तिकीट्स काढूया आणि दिसतंय तर छान, पण बघूया कसं आहे. आणि आधी यासाठी शेअर केलं नव्हतं, कारण म्हणजे प्लॅन एक्झिक्यूट होतो नाही होत काहीच कन्फर्म नव्हतं. पावसावरही बरंचसं डिपेंड होतं, पण आज पाऊस नको यायला, वातावरण तरी आहे पण पाऊस नको यायला. सो खूप दिवसानंतर असं वॉटर पार्कला आलो आहे आणि स्पेशली रियांश एन्जॉय करतो. आम्ही करणार आहे, पण आमच्यापेक्षा त्याला बघण्यातही एक मजा असते, तो एन्जॉय करतो ना, तेही खूप असतं. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन तर संध्याकाळी किंवा रात्री आम्ही करूयाच आणि आपलं 25K सेलिब्रेशनही त्याचबरोबर असणार आहे. सो चला व्हिडिओची सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. हे दोघंजणं वाट बघतायत. Riyansh is very excited. काय झालं रियांश? अच्छा, आपण इथे आलोय कशासाठी? तोडता नाही येत आपल्याला ती आंबे.
अरे पण एक रॉड पण आहे.
कुठे रॉड आहे? <laughs>
रेड कलरची जात आहे.
तिकीट काउंटर झालं आहे चालू, पण लॉकरमध्ये ठेवल्यानंतर मोबाईल आतमध्ये <laughs> घेऊन जाता येईल का आणि व्हिडिओज काढता येईल का काहीच माहिती नाही आहे. बघूया काय होतं. तर थोड्या वेळासाठी घेऊन जाईल मी, नंतर परत लॉकरमध्ये ठेवील. वॉटर पार्क खूप मोठंही नाही आहे आणि खूप छोटंही नाही आहे, मस्त आहे आणि गर्दी कमी असणार आहे, ते खूप चांगलं आहे. कारण आता उन्हाळ्यात सगळीकडेच इतकी जास्त गर्दी असायची, उन्हाळ्यामुळे सगळ्यांचं एकच प्लॅनिंग होतं वॉटर पार्क, आणि त्याच गोष्टीमुळे बरेचदा आमचं कॅन्सलही झालं. रियांश आणि अश्विन दोघं चेंज करायला गेले, ते येईपर्यंत मी थांबते, त्यानंतर मी चेंज करायला जाईल. आणि मस्त आहे वॉटर पार्क, गर्दीही कमी आहे, खूप जास्त गर्दी असते नाहीतर आत्ता सध्या उन्हाळ्यात आणि फेमस वॉटर पार्कमध्ये सध्या जास्तच गर्दी राहत होती, जेवढं मी पाहत होते तेवढं, पण आता गर्दी नाही आहे आणि मजा करायची आहे. खूप दिवसानंतर मी वॉटर पार्कला आली आहे. असं मस्त असं सनस्क्रीन लावलं आहे तिघांनीही. कोणत्याही वॉटर पार्कमध्ये गेलात तर तिथे एक छोटंसं शॉप असतं जिथे स्विमिंग कॉस्च्युम्स लहान मुलांचे, मोठ्यांचे मिळतात. जर तुम्हाला स्पेशली स्विमिंग कॉस्च्युमच घालायचं असेल तर तिथे तो मिळतो, रेंटनी मिळतो का माहिती नाही, पण जर नसेल आणि घालायचं असेल तर तिथून तुम्ही घेऊ शकता. ट्यूब्स मिळतात, म्हणजे लहान मुलं कम्फर्टेबली न घाबरता पाण्यामध्ये येऊ शकतात. रियांशची स्विमिंग कॅप त्यांनी घातली नव्हती आणि कानात पाणी जात आहे त्यामुळे स्विमिंग करता येत नाही असंच त्याचं रिझन चालू होतं, म्हणून त्याला कॅप आणून दिली. आणि व्हिडिओजही मी जास्त शूट करणार नाही आहे, कारण मी स्वतः एन्जॉय करणार आहे. नाहीतर मग होतं असं की आपण व्हिडिओज आपल्याला शेअर करायचे असतात, त्यामुळे आपला एन्जॉयमेंट बरेचदा राहून जातो. म्हणून मी आता जेवढा आता करता येईल ना तेवढा व्हिडिओ शेअर करेल आणि बाकीचं मी पूर्ण एन्जॉय करणार आहे. राईड्स करायला खरंच खूप मजा आली. रियांश घाबरला आणि त्यांनी छोट्या राईड्स केल्या, पण मोठ्या राईड्स ब्लू आणि रेड अश्विन आणि मी दोघांनी केला. फर्स्ट टाईम भीती वाटते, पण नंतर नंतर खरंच खूप मजा येते आणि ग्रुपमध्ये आलं तर अजून जास्त चांगल्या प्रकारे आपण एन्जॉय करू शकतो, हे मला कळलं. कारण रेन डान्स होता तिथे आम्ही जास्त एन्जॉय करू शकलो नाही. वेव्ज होतं तिथे खूप मस्ती केली, खूप धमाल केली. आणि तसं तर 6 वाजेपर्यंत वॉटर पार्क होतं, पण 2 वाजेपर्यंत आम्ही एन्जॉय केलं. त्यानंतर चेंज करून भूकही लागली होती, मग जी थाळी ऑर्डर केलेली म्हणजे बुकिंगच्या वेळेस ती ऑलरेडी ऑर्डर करावी लागते. त्यात मस्त 2 भाज्या, स्वीट, चपाती, भात सगळं होतं आणि सगळं छान होतं. तर 2च थाळी मागवल्या, त्यात आमचं तिघांचं पोट भरलं. जेवल्यानंतरही रियांशचं थोडंसं तरी मन होतंच की आणखी जायचं का मम्मा पाण्यात, पण आम्ही त्याला नाही बोललो. थोड्या वेळ तिथेच थांबलो, फोटोज वगैरे काढले.
आणि मोठा परिसर होता, गार्डन होतं, म्हणजे ग्रुपमध्ये आलं तर छान रेस्टही करता येतो. आणि ॲक्च्युली ना रिझॉर्ट आहे, म्हणजे दुरून आले तर इथे स्टेही करता येतं, पण आमचं घर तर जवळच आहे, 10 मिनिटावर, 10 ते 15 मिनटं फक्त लागतात. आणि वातावरणही खूप मस्त झाले होतं. मजा आली पार्कमध्ये?
हा.
मजा आली ना? मला मजा आली आणि थोडंसं लागलं पण मला.
मला पण लागलं.
तर झालंय आमचं 3 वाजले, मस्त एन्जॉय करून झालं.
3 वाजले?
3 वाजलेत, मग मस्त एन्जॉय केला. त्यानंतर लंच केला. लंचही बरा होता आणि बरं झालं की 2च थाळी मागवला, तिसरी थाळी अजिबात खाल्ल्या गेली नसती.
थाळी.
तर चला आता घरी जायचं आहे. असं वाटतंय की झोप येते आत्ताच. थोडा वेळ आराम करू आणि त्यानंतर मग रात्रीचं सेलिब्रेशन. तर ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनसोबत 25Kचाही केक कट करायचा आहे आणि दोन्हीही केक मी म्हणूनच कालच बनवून ठेवलेले, कारण आज मला माहिती होतं की जर प्लान झाला तर अजिबात वेळ मिळणार नाही. आणि दोन्ही केक अगदी छोटे छोटे, म्हणजे हाफ केजीपेक्षाही कमी असतील दोन्हीही केक मिळून. तर अगदीच छोटासा मस्त, म्हणजे जो बेंटो केक असतो त्यापेक्षाही अगदी छोटा केक बनलेला ॲनिव्हर्सरी केकचा. आणि रेक्टँगलमध्ये यूट्यूबचा एक थीम म्हणून तो एक केक बनवला. आता 7:30-8 वाजलेत आणि मॅच चालू होईल त्याआधी केक कट करायचे आहे आणि पिझ्झा ऑर्डर केला आहे. 25K झाले की आपण सेलिब्रेशन करूया, पिझ्झा ऑर्डर करूया असं मी त्याला कधीतरी बोललेले आणि त्याला आठवण होतं ते. तर असं ते ऑर्डर केले आहेत. आणि केक थोडासा ड्राय पडला आहे, कारण मी क्रीम घरच्यासाठी असेल तर खूप कमी वापरते, कारण क्रीम जास्त खाण्यात येऊ नये म्हणून. तर दोन्ही केक कालच बनवून ठेवले. आज जर बनवायची वेळ आली असती तर I think tea time केकच बनवावा लागला असता, कारण तेवढी एनर्जी नव्हती. तर चला आता दोन्ही केक कट करायचे आहे, त्यात मॅचही चालू होणार आहे म्हणून बाहेर जायचं प्लॅनिंग केलं नव्हतं.
Congratulations, 25K.
Celebration. मैं जा रहा।
कैसे करेगा तू?
ले सोना, तेरा भी चला मैं दे दूँ आता है।
एक दिवस आधीच 25K complete झाले होते, म्हणून दोन्ही सेलिब्रेशन एकाच दिवशी करायचं ठरलं आणि दोन वेगवेगळे फ्लेवर खायला मिळाले, पान आणि पायनॅपल फ्लेवर. पान फ्लेवर खाल्ला नसेल तर ट्राय करून बघा, खूप मस्त भारी लागतो. घे रियांश, तुझा वेगळाच आहे विदाऊट टॉपिंगवाला. तुला चेक करावा लागेल कोणता आहे तर तो. लो ना उधर.
क्या लूँ?
पिझ्झा. तर अशी ही छोटीशी पिझ्झा पार्टी माझ्याकडून होती 25K झाल्याबद्दल. आणि हे सगळं आम्हाला मॅच बघता बघता करायचं होतं, पण पावसामुळे मॅच कॅन्सल झाली. पण ठीक आहे, छान झालं. सकाळचंही मस्त सेलिब्रेशन झालं, म्हणजे एन्जॉय करता आला. आणि रात्रीची पिझ्झा पार्टी तर मजाच येते, कधीतरी चालतो पिझ्झा फक्त खाणं. तर चला आता आम्ही आमचा पिझ्झा एन्जॉय करतो आणि त्यानंतर आपण बोलूयात. तर असं छोटंसं सेलिब्रेशन झालं. ॲक्च्युली बाहेर जाणार होतो, सकाळचा प्लॅन तर होताच, पण इव्हिनिंग प्लॅनही झाला असता, पण आज इंडियाची मॅच आहे त्यामुळे म्हटलं की चला घरी मस्त पिझ्झा पार्टी होईल आणि मॅच बघता येईल. पण मॅच अजूनपर्यंत चालू झाली नाही. सो ठीक आहे, संध्याकाळचा प्लॅन ओव्हरऑल जेवायला बाहेर जाणं किंवा मग घरीच काहीतरी मागवणं असा होतं, तर त्यामध्ये फारसा चेंज नाही. पण सकाळी खूप मजा आली आणि दोन्हीही सेलिब्रेशन मुद्दामच एकाच दिवशी ठेवले. तसे 2 दिवस आधीच आपल्या चॅनलवर 25,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले होते. तर सेलिब्रेशन म्हणजे फार असं मोठं नाही, पण एक केक तो बनता आहे असं होतं. आणि अजून खूप छान छान व्हिडिओज तुमच्याशी शेअर करायचे आहे. आत्ता कुठे माझ्या चॅनलवर चांगले व्ह्यूज, जास्त फॅमिली मेंबर्स जोडले जात आहेत. सो त्यांनी आणि कमेंट्स खूप भारी येतात आणि कमेंट्स वाचल्यानंतर बऱ्याचशा आयडिया येतात, तुम्हीही मला सजेस्ट करता आणि मलाही एक motivation मिळतं की चला नवीन व्हिडिओ शेअर करायचा आहे. बऱ्याचशा टिप्स मी शेअर करते, माझं डेली रुटीन शेअर करते, काही beauty टिप्स असतात, काही लाईफस्टाईल टिप्स असतात, काही किचन टिप्स, काही घराबद्दलच्या टिप्स असतात. तर आणखी खरंच कुठल्या विषयावर व्हिडिओ बघायचा असेल तर खरंच कमेंट करून सांगत जा, मलाही खूप आवडतं आणि मलाही एक नवीन आयडिया मिळते. आणि आज जर जायचा जरी विचार केला असता तरी आल्यानंतर इतकं आम्ही थकलेलो, म्हणजे आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी आराम केला आणि अशी इच्छाच नव्हती की बाहेर जायचंय. त्यात मला थोडंसं पायाला लागलेलं म्हणून पायही दुखतोय, म्हणून आत्ताही मी फक्त हा ड्रेस घातलाय आणि काहीतरी वेगळं ट्राय केलं. म्हणजे हे टॉप खूप दिवसापासून तसंच पडून आहे, थोडंसं खालच्या साईडनी म्हणजे या एरियावर ते टाईट होतं म्हणून घातल्या जात नाही, पण या स्कर्टच्या आतमध्ये ते बरोबर आलंय. काहीच मेकअप केला नाही आहे, फक्त लिपस्टिक लावलंय आणि मॉइश्चरायझर लावलंय, कारण हिंमतच नव्हती. अजूनही डोळ्यात झोप आहे, कारण पाण्यात असल्यानंतर असं होतं. असो, ते झालं, पण मजा आली आज सकाळी. रियांशला खूप मजा आली, राईड्समध्ये खूप मजा आली. आम्ही दोघांनी, अश्विन आणि मी, मस्त मजा केली राईड्सवर. तर चला तुमच्या सगळ्यांच्या वॉर्म विशेष, तुमचं प्रेम असंच राहू द्या. आणि आजच्याही दिवशीसाठी ज्यांनी विश केला आहे त्यांना खरंच मनापासून धन्यवाद. आणि परत एकदा माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं खूप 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 मनापासून धन्यवाद करते. असे सपोर्ट करत राहा, असेच व्हिडिओ बघत राहा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर चला मग आत्ताचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आता यापेक्षा आज काही नाही, मॅच जर चालू झाली तर ती, नाहीतर मग नॉर्मल एखादी मूवी किंवा सिरीज लावून बसूया. आणि आज मला वाटतं की लवकरच झोप येईल. सो चला आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. तर चला उद्या भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and thank you so much.